ही काय पद्धत आहे? कोण आहे याच्या मागे? तुमचं पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ नये. मला सांगा, जर हक्क त्यांचा आहे, ते हक्क त्यांना मिळाले पाहिजे. एवढे लोक रस्त्यावर काय रोज रोज कशासाठी येतील रोज रस्त्यावर? माझा सत्तेचो ही सत्ता सगळी, प्रशासनाचो काय संबंध हा? पोलिसांचो काय संबंध याच्यामध्ये? पोलिसांनी कायदा सुव्यवस्था बघूची हा. पोलिसांचं काम काय?
मला चला जाऊया PI कडे चला ना.
तर मी येते ना. लढूया रे, लढूक ना वया. लढल्याशिवाय कसा होता? शेवटी तुमची मालकी आहे, ती जाऊची नाही. तुम्ही सातबाराक मालक आहात ना, हे जाऊचे नाही. हे कैसे ती खरेदी भरती पाडून दे, विकून दे, हे मालक होऊ शकत नाही. फक्त तुम्ही ठाम राहा. सर, कोण राजेश खन्ना? माझ्या गावातला जो शेतकरी आहे गोरगरीब, त्या माणसाला तुम्ही न्याय मागायला लावताय. हे हद्दी कशा काय झाल्या? आज मोजणी आला तुम्ही ना, ही कशी काय फेन्सिंग झाली? थांब 2 मिनिटं. ही मोजणी ना, ही मोजणी व्हायची आहे ना, मग फॅन्सिंग कसं झालं?
प्रत्येकाला
हे फॅन्सिंग कसं झालं? तुम्ही मोजणी करायला आलात ना?
प्रत्येकाला विनंती केली.
ही दुसऱ्यांदा मोजणी आहे तुमची.
सगळ्यांची.
ही मोजणी तुमची दुसऱ्यांदा आहे, बोगस मोजणी आहे.
पहिली मोजणी ही वेगळी.
मला सांगा, सामायिक जमिनीचा पोट हिस्सा मोजणी कशी काय होते? ही सामायिक जमीन आहे ना?
हो.
200 किती किती भागदार, सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे का?
हे नियमानुसार आहे ना, अर्ज दाखल केला, आपण मोजणी करतोय.
कुठला नियम? कसले नियम? तुम्ही सत्तेच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय.
आणि मोजणी केल्यानंतर आपण मोजणी मोजणी करून आहे ना,
तुमच्या जर तुमची तुमची स्वतःची जमीन असती, अशी दिली असती काय?
किती पैसे खाल्ले तो तुम्ही?
तसं काही हे नाही.
सगळं पैसे खाऊनच केले नाव कशाला?
ते काही
चला, आम्ही द्यायला
खन्ना खन्ना कशाला पाहिजे? कन्सील कशाला पाहिजे? तुमची नावाला. आणि कसली बोगस नौटंकी लावली आहे? सगळं तयार तुमचं रेकॉर्ड, सगळं रेकॉर्ड तुमचं तयार आहे.
नियमानुसार.
या सगळ्या फेन्सिंग सुरू कशामुळे झाल्या? मोजणी व्हायची आहे ना, म्हणजे कसं काय फेन्सिंग कोणी केली? कोणी केली फेन्सिंग ही? काढा तुम्ही. कशा तुम्ही सगळे सातबारा तुम्ही केलेले आहेत.
आमचं काम फक्त मोजणीच आहे.
पोलीस साहेब,
तुम्ही
पहिल्यांदाच या जागेवर
पोलीस अधिकारी साहेब, अधिकाऱ्यांना तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आहात, तुम्ही काही महसूलचे अधिकारी नाही आहेत. माझं म्हणणं, तुम्ही योग्य गोष्टीचं समर्थन करा. जर चुकीच्या पद्धतीने हे सगळं होत असेल तर त्याला पोलीस प्रोटेक्शन आपण देऊ नये. हायकोर्टामध्ये जायला या सगळ्या शेतकऱ्यांना 15 लाख रुपये लागणार रिट पिटिशनसाठी. 15 लाख रुपये यांच्याकडे नाही आहेत. उद्या निर्णय मिळेल हायकोर्टामध्ये. हे गरीब लोक आहेत, हे आपल्या हक्कासाठी लढतात. वडिलोपार्जित त्यांच्या जमिनी आहेत. ह्या जमिनी वडिलोपार्जित जमिनी आहेत, त्यांचा मिळकतीचं साधन आहे. तुम्ही रोज पोलीस घेऊन येऊन हे कशाला तुम्ही चालवलं हे? ह्या पाचही संस्था ज्या सरकारच्या आहेत, ह्या सगळे तुम्ही जनतेची मुस्कटदाबी करून हे मस्ती चालवलेली आहे. किती दिवस करणार तुम्ही?
किती दिवस सत्तेच्या जोरावर? मला सांगा, तुमचं जर योग्य असेल, जिल्ह्यामध्ये मोजण्या होत्यात की नाही? एकच आहे, सासोलीचीच मोजणी आहे, का लागतात पोलीस? अशा पद्धतीनं लोक विरोध का करतात? कुठे मोजणीमध्ये विरोध होतो बघितला? एखादा हकदार असतो, एखादा त्याचा तात्विक भांडण असतो तो असतो, पण शेकडोच्या संख्येनं लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात त्यावेळी तिथे अन्याय झालेला आहे. लोकांचे तुम्ही हक्क पायदळी तुडवताय आणि सत्तेच्या आणि प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय तुम्ही.
नाही, तसं नाही. आम्ही नियमानुसारच करतोय आपण.
नाही, तुम्हाला याचं हे बघा, तुम्ही सत्तेच्या जोरावर किती मस्ती करा, मी परत परत सांगतो, नियतीचा न्याय हा होणारच आहे. जे पाप तुम्ही जे करताय ना ते तुमच्या वाट्याला येणार. चुकणार नाही.
मुलांना भोगावं लागणार ते तुम्हाला.
ते चुकणार नाही तुम्हाला. ठीक आहे, आज काय ती मस्ती करा, काय ती दादागिरी करा, केसेस घाला, लोक आंदोलन करतात, लोक रस्त्यावर उतरतात, त्यांची बाजू काहीतरी आहे म्हणून उतरतात ना. मी कणकवलीवरून आता जवळजवळ 100 किलोमीटरच्या पलीकडे अंतर आहे, मी रोज येतो. काय येतो? या जनतेचं जे दुःख आहे मला दिसतंय, हे सगळं तुम्ही खोटं करताय, पैसे खाऊन सगळं हे चाललेलं आहे.
नाही, कुठे नाही.
आणि या sindhudurgला भूषणावा नाही, तुमच्या खात्याला भूषणावा नाही.
सांगितलं.
एक दिवशी चौकशी लागेल ना, सगळे लाल, कोण कोण राहणार नाही. अनेक गोष्टी सत्ता लोकांनी सगळ्या बघितल्या, सगळी सत्तांतरं बघितली, मी पण अनेक सत्ता बघितल्या. त्यामुळे सत्ता मला माहिती आहे, मंत्री थोड्या दिवसाचा, 5 वर्षानंतर बदलतो, परत दुसरं येणार. पण चुकीचं जे आहे ना, ते कागदावरचं जे रेकॉर्ड आहे ते तुमच्या कपडावर राहणार. मयत लोकांना तुम्ही नोटिसा बजावल्या.
सातबारावर ज्यांचं नाव आहे ना त्यांना आपण सगळ्यांना पाठवलं.
हो, जे मेले त्यांना बजावल्या.
विरोध झाला की कशी?
जेव्हा हक नाही होत, नाही होत काय?
नाही कशी होत?
नाही होत काय? चला माझ्या घराकडे करायला या.
उद्या माझी आहे
माझा शेजारी विरोध केला पाहिजे होते. काय सांगता तुम्ही?
हा, बंद होते ना.
लोक जेव्हा त्यांचे जे हक्क आहेत, जेव्हा अर्जदार विरोध करतो, तुमच्याकडे आदेश आहेत कोर्टाचे, दिवाणी कोर्टाचे आदेश आहेत, आहेत मोजणीचे आदेश तुमच्याकडे? काय लावलंय हा तमाशा? पोलिसांना आपलं बोलवता, त्याला घेता आणि म्हणजे चोरी करणार तुम्ही आणि त्याच्यावर पोलीस, चोराला सपोर्ट पोलिसांचा.
हे फेन्सिंग केलं त्या दिवशी एका महिलेवर हल्ला केला.
झाडं तोडताय.
मान हलवतात, ते उत्तर द्यायचं देत नाही.
हो, काय करू नका.
आमचं काम
तुम्ही हो. ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ऐका, ऐका, ऐका. ठाकरे साहेब, लोकांची हरकत आहे, त्या दिवशी पण होती जेव्हा तुम्ही पहिल्या मोजणीला आला होता, आता लोकांची हरकत आहे, मोजणी होऊ नये अशी आमची सगळ्या या सासोली काम या 1.5 वर्ष राहिलं तेवढं कितकं काय खोटं करता येईल तेवढं करा. आणि पापाची फळं भोगल्याशिवाय राहणार
ती बाबा
सांगितलं त्यांना.
नाही. पण माझं म्हणणं आदेश दाखवा ना,
हसताय कशाला? आदेश दाखवा ना आदेश.
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा आणि मग तुम्ही त्याला. आम्ही एकही शेतकरी विरोध करत साहेब, आम्ही एकही विरोध करत नाही.
करू नका. मुलं तुमची ना तुम्हाला उलट उद्या मारतील.
पाबंदी आहे का?
खोपडे साहेब, लोकांच्या वेदना आहेत ना, लोकांच्या वेदना आहेत, लोक वेदना उगाच लोकांच्या
वैयक्तिक काय बोलू नका. ते काय चालला विषय तो
साहेब, 100 त्यांनाच विचारा, त्यांना.
आम्ही विषय बदलतच नाही साहेब, पण यांनी न्यायाधीश आदेश टाकला.
न्यायालयाचा आदेश त्यांनी दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवावा आणि मोजणी करावी. आमचा काही विरोध नाही. आणि तुम्ही द्या प्रोटेक्शन त्याला. विदाऊट त्याच्यावर त्याला कशाला, त्याच्याकडे आदेश नाही तर कशाला तुम्ही हे देता, परवानगी देता? तुम्ही हे बेकायदेशीर कृत्य बंद करा. हे अशी मोजणी करू नका लोकांचा.
काय मोजणी चालू आहे ना, भाजी सारखं खिंड लढवायला ठेवलेलं आहे.
हो, कदाचित तुमच्याकडे थोडे पैसे असले तर तुम्ही 1-2 एकर घ्या.
नाही बघा, केस करा आमच्यावर, केस घाला आता.
खोटं करू नका हो ठाकरे साहेब, खोटं करू नका.
दाखवा ना ते.
पण दिलेलं आहे, सगळं माहिती आहे.
माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे, आम्हाला नाही ना.
तुम्ही या जिल्ह्यावर आयुष्यभर नाही.
हे पहिल्यांदा
जरा लक्षात घ्या, हे काम आता थांबायचं का नाही थांबवायचं, सरळ विषय आहे, बरोबर?
नाही नाही, कशासाठी थांबवचे नाही?
नाही थांबवतले जर की ना तर त्यांना
नाही नाही, ते नाही, पण ह्या अनधिकृत आहे त्यांचं काम बेकायदेशीर हा.
हो बेकायदेशीर.
ते काम ऐका ऐका, आम्ही त्यांना त्यांची योग्यता सांगण्यासाठी आलेले हो, त्यांचे अधिकार सांगण्यासाठी आलेले हो. पोलिसांचं काम काय, कायदा सुव्यवस्था. यांचं काम काय, कायदेशीर. या सगळ्या सांगू गेलेले हो. हे जर चुकीचं करत असतील तर एका जबाबदार ते आहेत. करू दे त्यांका. ते पुरा दोडामार्ग नाही, पुरं sindhudurg मापू शकतात ते बसून. कोणाची मोजणी काय, कोणाचं सगळा बोगस ते करू शकतात, तो काय विषय नाही. पण या बेकायदेशीर हा. माझं म्हणणं आहे दिवाणी न्यायालयाचे आदेश आज आमका सर नेते म्हणून आमका दाखवा, ग्रामस्थांक दाखवा. आम्ही जातो आत्ता इथून, एक मिनिट थांबत नाही. पण माझ्या शेतकऱ्यांचा हक्क या जमिनीवर हा. ते शेतकऱ्यांचे मालक आहेत, ते जर मोजणीसाठी हरकत घेत असतील तर तुम्ही ही मोजणी थांबवली पाहिजे. पोट हिस्स्याची ही सामायिक जमीन आहे, पोट हिस्स्याची आधी मोजणी होऊ शकत नाही. पहिली सामायिक जमिनीची मोजणी झाली पाहिजे पुऱ्या पुऱ्या सर्वे नंबरची, सातबाराची. ती तुम्ही करत नाही, काही करत नाही साहेब. साहेब, हे सगळं चुकीचं झालं. पोलीस गैरवापर साहेब होऊ नये.
मी दाखवतो, ही माझी आहे. हे चुकीच्या पद्धतीने त्यांनी आपली
तसं नाही, तसं नाही.
तुम्हाला माहिती आहे?
तसं नाही.
ठरलाय का?
ठरला नाही ना. मग फेन्सिंग कशी झाली?
फेन्सिंग कशी झाली मोजणीच्या आधी?
झाली कशी?
मग जावा शेतकऱ्याला तोडा काय समज? तोडायला सांगतो.
आमची आहे. ही आमची आहे, दाखव इथे करा, आमची आहे.
भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. जमीन मोजणीचा अधिकार हा दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा आणि मोजणी करा. आम्ही एक एक शेतकरी तुम्हाला विरोध करणार नाही. आम्ही चाललो. तुम्ही अधिक आदेश दाखवा, न्यायालयाचा आदेश दाखवा, आम्ही चाललो. नाही मग तुम्ही आदेश साहेब, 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 अजिबात नाही, अजिबात नाही साहेब.
हे मोजणीचं डिपार्टमेंट
साहेब, तुम्ही आदेश घेऊन या आणि मग मोजणी करा.
हे मोजणी
तुम्ही आदेश घेऊन या आणि मोजणी करा. तोपर्यंत तुम्ही मोजणी करायची नाही. आमचं उपोषण चालू आहे, आमचं रस्त्यावर आंदोलन चालू आहे. तुम्ही काय करायचं ते?
जिल्हा न्यायालयामध्ये आपण गेलो, कोर्टामध्ये एवढा खल झाला.
यांना न्याय द्या, मग द्या ना न्याय. मग आणा तुम्ही आदेश, दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही आणा मोजणी ह्याचा, आणि मग तुम्ही करा सुरू. आमचा कुठे विरोध आहे? पण तुम्ही काही तुमच्याकडे अधिकार नाही. तुम्ही जर दादागिरी करून लोकांना लोकांचे हक्क हिरावून जर करत असाल तर आम्ही त्याला विरोध आहे, आमचा विरोध आहे.
आणि साहेब, मोजणी करायला आली साहेब, हे काय? हे फेन्सिंग आधीच आहे. ही कशी काय झाली मोजणी?
फोन मार, बोले गाड्या हाडा.
मोजणी व्हायच्या आधी फेन्सिंग कसं काय झालं? हे सगळे डाव आहे, हा सगळा खेळ आहे. आमचं काय म्हणणं नाही. न्यायालयाने जर सांगितलं बाबूराव इकडे, शेतकऱ्यांचा हक्क सगळा आहे, काही नाही. दिवाणी न्यायालय जसं जसं मोजणीचे अधिकार हे महसूलला नाही, हे न्यायालयाला आहे, दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुमच्याकडे आहे का? दाखवा. आणि या एक एक शेतकरी येणार नाही, एक शेतकरी येणार नाही.
चल, आम्ही बाजूला थांबतो.
दाखवा आदेश. आणि साहेब, तुमच्याकडे आदेश नसेल तर या चुकीच्या लोकांबरोबर तुम्ही राहू नका. हे धनदांडग्याचं तुम्ही तुला त्याच्यामध्ये तुम्ही जबाबदार आहात असं होणार. तुमचं संगनमत, यांची त्यांच्यावरची असलेली मैत्री आणि शेतकऱ्याला संपूर्ण नामशेष करण्याचं हे काम आहे. आणि माझ्या सासोलीतल्या, माझ्या जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे त्या शेतकऱ्यांना मी नाहीसं होऊ देणार नाही. मी लढेन, मी मरेन, केशी घेईन, मी येईन, मला कळल्यानंतर मी पोचणार. पण हे तुम्ही चुकीचं करू नका. आणि उगाच पोलीस व्यवस्थेला कशाला तुम्ही पाठीशी काय घेताय त्याला बरोबर चुकीच्या कामाला?
तुम्हाला एकट्यांनाच कळतं का चुकीचं नाहीये ते? बाकी सगळ्यांना म्हणतात चुकीचं आहे.
सगळं त्यांनाच कळतं.
त्यांनी सांगितलं दिवाणी कोर्टाचा आदेश.
हा.
दिवाणी न्यायालयाचा आदेश
काय हसताय आणि काय करताय ते दाखवते, दाखवतच नाही.
तरी पण विरोध असून पुढे पुढे
आयुष्यभर फेडणार नाही तुम्ही.
ते करू दे, काय करतो ते करतले का शेवटी?
एवढ्या साहेब, कधी एक लक्षात घ्या, इतके शेतकरी रस्त्यात विरोधात उतरत नाही.
आणि काय नाही.
शेतकऱ्यांची सहमती असेल, त्यांनी स्वखुशीनं विकलं असेल तर असे शेतकरी लढायला येत नाही. कुठे मोजणीला पोलीस फोर्स लागतो मला सांगा. शेकडो व्यवहार चालू आहेत. हा एक सोडला तर शेकडो व्यवहार चालू आहेत या जिल्ह्यामध्ये. खरेदी करता तुम्हाला दर दर
सर्वसामान्य माणसाला येत नाही.
दाखवा, आदेश दाखवा.
आणि नंतरच मोजणी करा, तोपर्यंत मोजणी करायची नाही.
मोजणी चालू केली त्यांनी जंगलामध्ये.
ती खोटी अरे त्यांनी ती खोटी ती केलेलीच आहे रे.
ती केली, फेन्सिंग केलंय ना.
ती कागद त्यांनी बनवलेलीच आहे. ते काय
रवींद्र चव्हाणनी येऊन अगोदरच केलेली आहे.
ते सगळं रंगवलेलं आहे.
ठेवणार तिथे.
हे रंगवलेलं आहे.
डोळे फुटतील बघा हे.
पण शेतकरी बांधव, हो शेतकऱ्यांनो, तुमका मी एक सांगतोय, यांची सगळी जरी कोण उतरले खाली तरी तुमचे हक्क हे नाहीसे करू शकत नाही.
डोळे फुटतील तुमचे.
विकून दे.
हे लावून देणार.
3.5 कोटी रुपये मी सांगतो ना, हे कोण कोण गुगल कोणाचा?
की असं असं ओरिजिनचा रेट चालू आहे का म्हणून मग सांगा ना.
गुगल कोण वापरता सर? जरा या साहेबांना
99 एकरवर आहे.
जरा दाखवूया. साहेब, आमची जमीन शेतकऱ्यांची परदेशी बाजारामध्ये, या जागतिक बाजारामध्ये 3.5 कोटी रुपयांचा माल काढून विकतोय माणूस. हे शेतकरी, हे मालक
मालक जाणार कसे?
3.5 कोटी रुपये एकर. ह्यांना किती रुपये दिले ज्याने विकले त्याला? 2 लाख रुपये सुद्धा दिले नाही. कवडी बोल दरानं त्यांची विकत घेतली आणि तुम्ही मार्केटमध्ये 3.5 कोटी रुपये विकताय. चला, सगळी जमीन देतो 1250 एकर, द्या 3.5 कोटी रुपये देताय गुंठ्याला एकरीला सगळी 1250च्या 1250 सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो, चला द्या. तुम्ही बाजार करणार, तुम्ही धंदा करणार, तुम्ही शेतकऱ्यांना लुटणार, शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या विक्री बाजारात विक्रीला आणणार. काय तुम्हाला अधिकार?
हसता.
हसू नका सर.
हसता.
सगळा बघत करता हसता.
किती किती बोललं?
सिरियस नाही झाला.
आता
या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या जमिनीत तुम्ही जाता कसे? तुमच्यावर आदेश नाही तर तुम्ही आदेश घेऊन आणि जा. कोण अडवतो? एक माणूस अडवणार नाही तुम्हाला.
पहिलीच झालेले ते आता आले.
अजिबात अडवणार. तुम्ही आदेश दाखवा निवाणी न्यायालयाचा. आणि गेल्या अनेक वर्षात शेकडो केसेस आमच्यावर आहेत आंदोलनाच्या. आणि एक होईल उद्या 19 तारीखला, ती पण लावली आहे तुम्ही आंदोलनाची. आमच्यावर करा, लाठी हल्ला करा, पण तुम्ही आदेश दाखवा. तुम्हाला काय अधिकार आहे तो दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा. माझे शेतकरी तुम्हाला आता मोजणी करायला देते. जोपर्यंत तुमच्यावर आदेश नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करायला यायचं नाही. दुसरं काम करा जावा. कुठच्या मोजणीला असा विरोध होतो सातत्यानं सांगा तुम्ही. तुम्हीच मोजणीचे अधिकार आहेत या 3 तालुक्यामध्ये.
मोजणीला जरी विरोध असला तरी सामंजस्यानं आणि दुसरी गोष्ट, मोजणी झाल्यानंतर आपल्याला कळेल ना कोणाची जमीन कुठं आहे, काय आहे.
कसले सामंजस्य? मग 3 वर्ष हो, 2 वर्ष हो ठाकरे साहेब, 2 वर्ष तुम्ही काय करत होता?
त्याच्यावर आपण ॲलिगेशन करायला
2 वर्ष काय करत होता? तुम्ही हेरिंग घेतलीत का? 2 वर्ष काय केलात?
हिअरिंग घेतली ना.
कुठे घेतली?
मागच्या वेळेस घेतली ना.
हो, काय नको ते बोगस काहीतरी सांगताय तुम्ही.
मागच्या वेळेस
हो साहेब, या केसच्या दिवसा
कशी घेतली ती जरा सांगा ना.
कशी घेतली ती सांगा, सांगा ना.
न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत ना ते.
कसली हेरिंग घेतली? हसता काय? पाणी दे रे, पाणी दे मला. काय या जागेचे साहेब, आणि यांचा हक्क आहे जमीन मालकांचा, आणि यांचा हक्क कोणच त्या ठिकाणी हे करू शकत नाही. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे अधिकारी म्हणून की यांच्याकडे न्यायालयीन आदेश असल्याशिवाय तुम्ही एकतर्फी अशा पद्धतीचा कायदा वापरू नये. ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे. कारण काय होत आहे, गावातलं स्वास्थ्य बिघडतं, गावामध्ये वाद राहतो. उगाच लोक इथे आले, हक्क नसणारे लोक आलेले नाही, त्यांचा हक्क तो जो आहे तो जाऊ शकत नाही. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्रशासकीय बाजू कोणाच्या बाजूने न झुकता जो दिवाणी न्यायालयाचा आदेश घ्या आणि त्या आदेशानुसार तुमचं प्रोटेक्शन जे काय आहे, तुमची यंत्रणा जी सरकारची, तुम्ही त्यांच्या मागे लावा. आमचं काय म्हणणं नाही, पण कुठंतरी त्याला कायदेशीर जबाबदारी हवी. हे असं चालणार नाही. त्यांच्या मनात आलं म्हणून कोणाची जमीन उद्या मोजणी करायला जायचे तर हिस्सेदार जे आहेत, भागधारक आहेत, यांचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध असल्यामुळे अति होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. जिथं हरकत येते त्यावेळी त्यावेळी ते थांबतं काम. तर आजपर्यंत माझा अनुभव आहे, मी 35 वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात कामात आहे.
संदेश, भाषण खूप झालं, आता जरा ऐकून घ्या.
हा
काही क्षेत्रामधली मोजणी रद्द व्हावी यासाठी ग्रामस्थ गेले 3 दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगानं आज मोजणी त्या ठिकाणी सुरू झाल्यानंतर आमचे सहकारी दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर या ठिकाणी आले. बरीच चर्चा अधिकारी पोलिसांबरोबर केली गेली, मात्र त्या ठिकाणी अजिबात समाधान न झाल्यामुळे आज या ठिकाणी गेले 3 दिवस आमचे सहकारी ठाकूर, मनोज गवस वगैरे बसलेले आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सदोदित ग्रामस्थासमवेत आम्ही आहोत. या मंदिरामध्ये हे आंदोलन चालू असताना रात्रीसुद्धा आम्ही यांची भेट घेतलेली होती.
तर वेळोवेळी ह्यांनी ह्या संदर्भात पाठपुरावा केला, विरोध केला, मात्र ह्यांना आजपर्यंत ह्या ठिकाणी यश हवं तसं आलेलं नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी मोजणी सुरू आहे. तर मगाशी बरीच चर्चा आमचे दुसरे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर यांनी केलेली आहे. तर ह्या सर्वांच्या वतीनं मनोज आणि त्यांचे सहकारी विजय यांना विनंती करतो की आपलं उपोषण तुर्तास या ठिकाणी स्थगित करावं. तुमच्या ह्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये आम्ही सदोदित आपल्याबरोबर आहोत. त्याचबरोबर आमचे सहकारी संदेशजी पारकर यांनाही विनंती करतो की आपण ह्या अनुषंगानं आपण त्यांना विनंती करा.
ग्रामस्थांनी गेली 3 दिवस या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आणि त्या उपोषणकर्त्यांची भेट घेण्याकरता आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बेकायदेशीरपणे अनधिकृतपणे पोट हिस्स्याची जी मोजणी या जमिनीची जी सुरू आहे त्याला विरोध करण्याच्याकरता आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना आपल्याकडे न्यायालयीन दिवाणी आदेश आपल्याकडे आहेत का अशा प्रकारचं विचारणा केली असता तर त्यांच्याकडे कुठलंही उत्तर त्या ठिकाणी नव्हतं आणि सत्तेच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर या ग्रामस्थांचे हक्क त्या ठिकाणी नाहीसे करण्याचा प्रयत्न या माध्यमातून सुरू आहे. पण हा लढा गेली अनेक वर्ष सातत्यानं या जनतेनं या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या गावामध्ये उभा केलेला आहे. माझे सहकारी जिल्हाप्रमुख बाबूराव धुरीस असतील, आम्ही सगळे या भागातील लोकप्रतिनिधी असू, या गावातील ग्रामस्थ, आम्ही सातत्यानं या ज्या ग्रामस्थांवर, शेतकऱ्यांवर जो अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही सातत्यानं त्यांच्याबरोबर आहोत. मी त्यांना एवढंच सांगेन की आपण हा रस्त्यावरचा संघर्ष या ठिकाणी केलेला आहे. आपण त्याचबरोबर प्रशासनाशी संघर्ष त्या ठिकाणी केलेला आहे. पण त्याचबरोबर जर आपण कायदेशीर लढाई जिल्हा स्तरावर, मुंबई उच्च न्यायालय स्तरावर जर आपण त्या ठिकाणी केली तर याच्यामध्ये <clears throat> न्याय आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणून तशा प्रकारचा आता आपण भविष्यामध्ये कसं त्या ठिकाणी करता येईल त्याच्यासाठीचं नियोजन आपण करू. हे आंदोलन अधिक जिल्ह्यामध्ये उग्र करावं, कसं त्या ठिकाणी अधिक उग्र करता येईल, राज्यस्तरावर त्या ठिकाणी महाराष्ट्र स्तरावर कसं करता येईल याचासुद्धा विचार विनिमय तशा प्रकारचं नियोजनसुद्धा आपण करूया. खरं तर मी ग्रामस्थांना, बाबूराव धुरी आणि मी ग्रामस्थांना विश्वास देऊ इच्छितो की आम्ही तुमच्या या जनतेच्या लढ्यामध्ये सातत्यानं तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या संघर्षाबरोबर आहोत. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही तुमच्याबरोबर त्या ठिकाणी लढू, हा विश्वास या ठिकाणी आम्ही देतो. पण गेली अनेक वर्ष अनेक दिवस आपण या ठिकाणी आंदोलनं करताय, उपोषणं करतोय, आपण त्या ठिकाणी संघर्ष करतोय, पण या संघर्षाला सर्व कायदे नियम सगळे धाब्यावर बसून राज्य सरकार असेल, या जिल्ह्यातलं सगळं प्रशासन असेल, भूमी अभिलेख असेल, रजिस्टर ऑफिस असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सगळे मिळून ही जमीन या ठिकाणी लुटण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत, शेतकऱ्यांचे अधिकार नाहीसे करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर ह्या सामायिक जमीन आहे, 1250 एकरपेक्षा अधिकची ही जमीन आहे. याच्यामध्ये ही सामायिक असल्यामुळे कुठलंही त्या ठिकाणी हिस्से वाटप झालेलं नाही, कुठलंही आकारफोड पत्रक त्या ठिकाणी झालेलं नाही, कुठलंही त्या ठिकाणी स्वतंत्र सातबारा झाले नाही, कोणाचा काय हिस्सा आहे, कुठेही कोणाची जमीन आहे याबाबतचं कुठलंही त्या ठिकाणी ठरलेलं नाही. पण याच्यामधल्या काही शेतकऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या जमिनी विकत घेऊन संपूर्ण 1250 एकरवर हा त्या ठिकाणी हक्क सांगितला जातो आणि इतर शेतकऱ्यांना जे सहहिस्सेदार आहेत, जे या जमिनीचे मालक आहेत, त्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलाही विश्वासात घेतलं जात नाही. इतकंच काय तर त्यांना त्यांच्या जमिनीमध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी अटकाव केला जातो, पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला जातो. खरं तर त्यांची ही वडिलोपार्जित जमीन आहे, त्यांचा उदरनिर्वाहाचं हे साधन आहे आणि आज सगळे त्यांचे नदी नाले असतील, त्यांच्या सगळ्या मिळकती असतील, काजू, आंबा, नारळ, जे काय सगळ्या उत्पादनाची जी साधनं आहे, ही साधनंसुद्धा या सगळ्या काही लोकांनी बळकावलेली आहेत आणि त्यामुळे या सगळ्या जो काय हा प्रकार आहे या प्रकाराच्या विरोधामध्ये जनतेमध्ये संताप आहे. आम्ही सगळे ही लढाई त्या ठिकाणी लढतोय आणि मला विश्वास आहे की न्यायालयामध्ये त्या ठिकाणी न्याय मिळेल. आणि त्याचबरोबर आज आपण ज्या मंदिरामध्ये बसलेलो आहोत, नियतीचा न्यायसुद्धा म्हणजे परमेश्वराच्या न्यायालयामध्ये सुद्धा या ठिकाणी न्याय होणार आहे. ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी दुःख आहे, त्यांच्यावर होणारा जो आज अन्याय आहे, त्यांना ज्या वेदना होत आहेत, या वेदनासुद्धा त्या ठिकाणी त्याचंसुद्धा चोख उत्तर येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निसर्गाला आणि नियतीला हे द्यावंच लागेल. पण तरीसुद्धा आपण नुसतं जर संघर्ष केला नाही, आपण ज्या ज्या ह्याच्यामध्ये न्याय मागितला नाही, कोर्टामध्ये, प्रशासनामध्ये, पत्रव्यवहार असतील, कायदेशीर असतील, तोपर्यंत आपल्याला न्याय त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या उपोषण करताना सासोलीच्या ग्रामस्थांना बाबूराव दुर्याने मी आपल्याला सांगतो की आपण हे जे काय आंदोलन आहे हे आज त्या ठिकाणी आपण मागे घ्यावं. ही आमची विनंती आहे की जोपर्यंत आपण लढणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. पण शेवटी 3 दिवस आपण या ठिकाणी हे उपोषण करताय. मागचे काही दिवस सुद्धा आपण जिल्हा स्तरावर केलं, तहसीलदार दोडामार्गला त्या ठिकाणी आपण केलं, आंदोलन केलं, आपण अनेक वेळा संघर्ष केलेला आहे. पण या ठिकाणी आपली तुमची कुठचीही बाजू त्या ठिकाणी ऐकून घ्यायची नाही अशा स्थितीमध्ये शासन आहे, प्रशासन आहे, अधिकारी आहेत, पोलीस आहेत आणि कुठंतरी या धनदांडग्यांच्या घशामध्ये या तुमच्या सर्वसामान्य गरीब माणसांच्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या ठिकाणी घालण्याचा हा प्रशासनाचा डाव आहे, प्रयत्न आहे. पण हा आम्ही हाणून नक्की त्या ठिकाणी पाडू. आणि मी आपल्याला सांगितलेलं, ही लढाई रस्त्यावर आम्ही करू, कायदेशीर करू आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ही लढाई आम्ही करणार आहोत आणि तशा पद्धतीचे आमचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण हे उपोषण या ठिकाणी मागे घ्यावं.
प्रश्न ठेवायचा होता की आमच्यावर कशा पद्धतीने अन्याय होतो. गेली 9 वर्षे आम्ही हा लढा लढतो आहोत. या लढ्यामध्ये जमिनी खरेदी केल्यापासून ते आज NAची सनद दिली गेली, जी चुकीची सनद दिली गेली, त्या वेळापासून आजपर्यंत आम्ही ही लढाई लढत आलेलो आहोत. आमच्यावरती वारंवार अन्याय होतच आलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत आणि वेळोवेळी आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य पण लाभलेलं आहे. पण प्रशासनानं ज्या पद्धतीने आमच्यावरती अन्याय केला आहे त्याला कुठे ना कुठेतरी हा आवाज जो आहे आमचा तो पोचवायचा ह्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी बसलो होतो. कारण ह्या अगोदरची मोजणी पण झाली होती, त्या ठिकाणी आम्ही एवढा विरोध केला होता, त्यावेळी देखील मोजणीला त्या ठिकाणी करण्यातच आली होती. पण आज परत एकाच दिवशी आम्हाला नोटीस पाठवून 13 सर्वे नंबरची मोजणी करण्यासाठी आम्हाला नोटीस काढण्यात आली आणि ही नोटीस ही पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, कारण अनेक लोक या ठिकाणी मयत होते. आम्ही हा विषय फार वारंवार सांगत आलेलो आहे. हे संपूर्ण जंगल भाग आहे. जंगल भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी वनविभागाचा देखील विषय येतो. ह्या सगळ्यांना डावलून ह्या ठिकाणी मोजणी एका कुणाच्या व्यक्तीसाठी ही सगळी मोजणी होते आहे आणि धनदांडग्यांसाठी एक न्याय आणि आम्हाला गरीब माणसांना एक न्याय अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. निश्चितच या ठिकाणी मी एवढं सांगेन की गोरगरीब माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार नाही आहे आणि आमचा आवाज हा जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवला जातो आहे. या जिल्ह्यापासून आमचा आवाज बाहेर जात नाही आहे. त्यामुळे हे जरी आंदोलन आम्ही आजच्या घडीला मागे घेत असताना आम्ही एक शब्द देतोय की हा माझ्या समोरच्या जी माझी जी मंडळी या ठिकाणी बसली ती आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याबरोबर आजपर्यंत आलेली आहे. यांचा आवाज फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी गोष्ट घडलेली आहे आणि बीडमध्ये गोष्ट घडल्याच्या नंतर राज्यामध्ये हा विषय पोहोचला, त्याच पद्धतीने अनेक आका म्हणायला हरकत नाही जे sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये आता सध्या सक्रिय झालेले आहेत आणि या जमिनी या धनदांडग्यांच्या घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आमच्यावरती जो अन्याय होतो, ह्या सामायिक जमिनी आहेत, या सामायिक जमिनींचा एक एक धडेवाटप न झाले असताना कुठच्याही आकारफोड पत्रक झालेलं नाही आहे, सातबारा कॉमन आहे, तरी देखील कुणाच्या तरी एकट्याच्या स्वार्थासाठी ही जमीन त्यांना दिली गेली जात आहे आणि त्यांना हा सगळा जो प्रयत्न खटाटोप चाललेला आहे. त्यामुळे आम्ही पुढचं आंदोलन निश्चितच यापुढे आम्ही मुंबईमध्येच जाणार आहोत. मुंबईमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही आहोत. आणि जर लोकांचं गरिबांचं सरकार म्हणून जर शिंदे साहेब असू दे, फडणवीस साहेब असू दे, जर ते म्हणत असतील की आपण गोरगरिबांचं सरकार आहोत आणि गोरगरिबांना या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्ही त्यांच्या दारावरती जाऊ, त्या ठिकाणी जाऊनच आम्ही न्याय मिळवू. आणि इथली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने शासन आमच्यावरती अन्याय करतोय ते आम्ही दाखवून देऊ संपूर्ण राज्याला. ही मी आपल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी ग्वाही देतोय. आणि आम्ही पुढचं आंदोलन सर्वांनी एकमुखानं आपण मुंबईला जाऊन करणार आहोत. जोपर्यंत हा विषय जात नाही तोपर्यंत आम्ही हा या ठिकाणी थांबणार नाही आहोत, एवढा मी निश्चितच या ठिकाणी सांगेन.
ठिकाणी मोजणी चालू होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्तर म्हणून होता, त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली. पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता 200 सातबारा 201मध्ये 199मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सातबाऱ्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरियाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. ह्यात फक्त मला बोलायचं होतं.
पी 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 हळू हळू प्या, 3 दिवसात लगेच आपला त्रास होतो.